अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी दोन दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन परळीतील व्यापारी अमोल डुबे या प्रकरणात त्या कुटुंबाची भेट घेणार असल्याचं सांगितलं. मात्र या प्रकरणात आम्हाला मुंडे कुटुंबियांनी मदत करून पोलिसांनी सहकार्य केलं, याच्या आमदार सुरेश धस यांनी राजकारण करू नये असं डुबे यांनी म्हटलंय. सुरेश धस चुकीची माहिती माध्यमांना देऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार करत असल्याचं देखील अमोल डुबे यांनी म्हटलंय.
अमोल विकास डुबे. नऊ डिसेंबरला माझ्यासोबत परळी येथे अपहरणाची घटना घडली, ती सर्वांना माहीतच आहे. या घटनेच्या संदर्भात माननीय धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई साहेब व सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी पोलीस प्रशासनाला सूचना दिली व त्यांनी जलद गतीने कारवाई करत सर्व आरोपी मुद्देमालासहित पकडलेले आहेत. हे त्यांनी जे कार्य केलेलं आहे जलद गतीने, त्यासाठी मी पोलीस प्रशासनाचे अतिशय ऋणी आहे. काल माननीय आमदार सुरेश धस यांनी मा माझे नाव घेऊन पीडित मला भेटायला येणार आहेत, कितीमध्ये सेटलमेंट झाली मला माहीत आहे, असे चुकीचे आरोप त्यांनी केले आहेत. तरी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे मुंडे कुटुंबासोबत माननीय गो गोपीनाथराव मुंडे साहेबांपासूनचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तरीही आमचे नाव घेऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व आमच्या पर परळीच्या सलोख्यामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.